गणपती बाप्पा मोरया. चला तर आज आपली सुरुवात झालेली आहे, गणपतीचं दर्शन घेऊ. ठीक आहे, तू कुठे चाललीस?
बाबा
का बरं? हं? चला
मला माझ्या
चलो.
आणि कृष्ण आला.
बरं लेट करू नकोस, चल लवकर पटकन.
हात करावा.
चिकुडी.
आपण फक्त गुलाबीच करायचं, बारावीच नाही.
येस.
ते तर रोज पाहिजे चालते हा ना.
हो.
आई आमच्या स्कूलमध्ये कट्टीपट्टीचं मोय कट्टीपट्टीचं आले. म्हणजे आमच्या स्कूलमध्ये फोर्टी क्लास मी पण करतो ते करते आणि आणि आम्ही फ्रेंड झालं.
का बरं असं का म्हणताय सारखं?
भांडण नाही हे बघ, आता ते बी कट्टी झाले आणि जेवला मामा पण पट्टीवर.
फायनली थोडं बोलायला मिळालं. कसे आहात सगळे? आम्ही मस्त आहोत. सो आज आम्ही चाललेलो आहे वहिनीच्या माहेरी आणि श्रीषालाही सुट्टी पडली, सो तीही चाललेली आहे मामाच्या गावाला. चला तर मध्येच लवकर निघालेलो होतो, सो मध्ये थोडंसं नाश्ताला थांबलो आणि मग नंतर ना परत आमचा प्रवास सुरू झाला. अरे ह्यांनी फक्त शेवच देते की काय फरसाण देते पूर्ण? इडली पोहे आणि तुला काय? ॲक्च्युली ना श्रीषाला सुट्टी मिळाली ना तर ती इथे राहायचं बघतच नाही, गावीच पळायचं चाललेलं असतं तिचं. सो ॲक्च्युली काय झालं, दिवाळीपासून ना ती गावी सुट्टीसाठी असं गेलेलीच नव्हती. सो आम्ही विचार केला की चला एक आठ दहा दिवस सुट्टी आहे तर तिला आपण पाठवू.
खाली
का बरं?
लावायचं ना.
हा ना, कुठे पोहोचलीस?
baramati.
सिटी ना खरंच खूप छान आहे आणि क्लीन आहे. सो मस्त वाटलं, म्हणजे जशी आपली सिटी आहे तशीच एकदम स्वच्छ आहे आणि वेल प्लॅन्ड आणि मॅनेजमेंट आहे असं मला तरी इथं दिसून आलं. ग्रीनरी आहे, मस्त वाटली सिटी. ॲक्च्युली आम्ही दोन ते तीनच वेळा गेलो, पण खरंच खूप छान आहे सिटी. वहिनीच्या माहेरच्याने जेवणाचा बेत केलेला होता, मस्त असा दिसत तरी होतं खूप छान. म्हटलं की टेस्ट केल्यावर बघू. तर हे होतं वकीली आणि नंतर हे ते बफुडी. म्हणजे ॲक्च्युली प्रत्येका एरियामध्ये म्हणा किंवा प्रत्येकांच्यामध्ये असं ना की म्हणतात ना वीस ते पंचवीस मी किलोमीटर गेल्यावरती ना जेवणाची पूर्ण टेस्ट बदलते आणि करण्याची पद्धती बदलते. तशाच पद्धतींमध्ये हेही होतं. ह्याला म्हणतात बफुडी. हे आमरसबरोबर हेच बफुडी खातात असं त्यांच्याकडे प्रथा आहे. सो थोडं मारवाडी स्टाईलमध्ये आहे. सो त्यांच्याकडं थोडीशी म्हणजे आमच्यापेक्षा थोडंसं वेगळं असतं, पण ना जेवणाला खरंच खूप छान आणि टेस्ट स्मेल तरी एवढा भारी येत होता ना, मस्त. आणि तुपातच सगळ्या गोष्टी ते करतात.
सो ना तेलापेक्षा जास्त त्यांचं तुपाचं जास्त असतं. सो हे आहे बफुडी. हा एवढा छान मोठा असा बेत केलेला होता, मस्त होतं. ही आमची वहिनी आणि वहिनीची दीदी हे सगळं पूर्ण मेनू केलेले होते. अशा पद्धतीने जेवण वगैरे सगळं आवरलं आम्ही, काकांना वगैरे छान भेटलो. आणि नंतर ना जे I R मायार असतात ना ते नको म्हटलं तरी ना ही लोकं ऐकत नाहीत खरंच. प्रत्येक वेळेला गेलं ना प्रत्येक वेळेला ना की गिफ्ट्स किंवा साड्या वगैरे हे देतातच. सो जास्त वेळ थांबलेलो नाही आहे. दोन ते तीन वाजता आम्ही परत रिटर्न निघालो, कारण परत परतीचा प्रवास आपल्याला होता. सो श्रीषा गेली मामाच्या गावाला, सो वहिनीलाही जायचं होतं. सो मम्मी वहिनी वगैरे सगळे आलेले. सो अशा पद्धतीने सगळे ते गेले आणि त्याच्यानंतर ना आम्हीही प्लॅन केला की जेजुरीला निघायचा.
बाय पिलू, बाय. आम्ही जाऊ, आम्ही मस्त मजा करणार आता, मस्त मजा करणार.
आंबे चालले मला फिरायला.
कुठल्या समुद्रात जातायसा?
मालवण.
हा, काळी येऊन येऊ नका, लग्न आहे पुढं. हा दे पिलू त्यांच्या. हा जावा सावकाश.
मालवणला चालले, मालवणला.
हे कुणाला ह्याला वे. बाय पिलू.
सुट्टीला मामाकडे जायची ही ॲक्च्युली ओढ खूप असते तिला. सो खूप वेळा बघितलं आम्ही ट्राय करायचं की तिला इथेच थांबून घेऊ, पण नाही आहे की तिला ॲक्च्युली आनंद आहे तिथे राहण्यात. सो आम्ही म्हटलं की आठ दिवस पाठवू, आठ दिवसांना आम्ही रिटर्न जाणारच होतो. सो म्हटलं थोडं तीही मजा करेल. सो अशा पद्धतीने गेली ती, पण काहीतरी असं रिकामं वाटत होतं. म्हटलं नेक्स्ट वीकमध्ये परत भेटायचं आहे असंच मनाला सांगून बाय बाय केलं तिला.
हळूहळू. बाय पिलू, बाय. आम्ही गेलो पुढे.
ॲक्च्युली श्रीषाला घेऊनच जेजुरीचा प्लॅन होता, बट ती इकडे baramati ला जाताना झोपलेली होती आणि सकाळी लवकर उठलेली आणि सो खूप ऊन होतं बारा एकच्या दरम्यान.
बाय.
सो ती चढणार नाही आहे अशा हिशोबाने आम्ही काय केलो की डायरेक्टच आम्ही baramati ला गेलो आणि येताना जेजुरी दर्शन घेऊन मग घरी यायचा विचार केला.
ऊन यायला लागले.
ॲक्च्युली खंडोबा मंदिर जेजुरी यांना हळद आणि नारळ म्हणजेच भंडारा म्हणतात, भंडारा आणि नारळ तर त्याचा मान असतो. सो ते आम्ही घेतलं आणि घेऊन निघालो, पण ॲक्च्युली काहीच गर्दी वाटत नव्हती इथे, खूप कमी गर्दी होती अशा पद्धतीने. आणि फर्स्ट टाईम गेलेलो त्यामुळे एवढी आयडियाही नाही आहे आणि एवढी इन्फॉर्मेशन हिस्ट्री वगैरेही थोडं काहीच माहीत नव्हतं. पण जसं जसं वर गेलो तिथलं काही ॲक्च्युली जसं जसं गेल्यावरती थोडं समजत गेलं की बाबा आपलं काय माहिती आहे किंवा त्याची काय हिस्ट्री वगैरे आहे. अशा पद्धतीनं ते हार वगैरेही तिथे देत होते.
मस्त वाटलं आणि सगळीकडे असं पिवळ्या पिवळा भंडारा किंवा हळदीमुळे ना एकदम सोन्याचं फील येत होतं. ॲक्च्युली ना खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे. खंडोबाचे भक्त फक्त देशातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणात आहेत. तो जेजुरीचा खंडोबा या नावाने सर्व परिचित सुद्धा आहे. या गडावर जाण्यासाठी ना जवळपास दोनशे पायऱ्या चढून वर जावं लागतं. आणि ॲक्च्युली ती एक प्रथा आहे की नवविवाहित वर आपल्या वधूस कडेवर घेऊन या जेजुरी गडाच्या पायऱ्या मोठ्या प्रेमाने चढत असतात. या पायऱ्या चढत असताना वाटेतच बानुबाई किंवा खंडोबाची दुसरी पत्नी याचंही इथं मंदिर आहे.
चला.
फर्स्ट टाईम आलेलो त्यामुळे एवढी ॲक्च्युली आयडिया नव्हती. इथं चप्पल स्टँड किंवा शूज रॅकसुद्धा आहे तिथे, फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. तर सो आम्ही तिथे ठेवलो. पण म्हटले नंतर ना तुम्ही देणगी स्वरूपात तुम्ही काही देऊ शकता.
हो.
सो म्हणून म्हटलं की इथं आहे. वरती पण एक होतं असं मस्त असे पिवळे पायऱ्या वगैरे दिसत होता. हा मुख्य दरवाजा आहे आणि इथून आपल्याला एंट्री करायची आहे. अशा पद्धतीनं भंडारा आणि नारळ वगैरे ही ते ठेवलेलं आहे. ॲक्च्युली त्याचा मानच असतो. मोस्टली ना जिथे फोटो काढण्यास फक्त मनाई आहेत ना तिथे मी फोटो आणि व्हिडिओ घेण्यास थोडंसं टाळत असते. बट माहीत नाही आत गेल्यावरती सगळे काढतही होते आणि ॲक्च्युली विचार झाला की नाही आपणही काढावं, कारण खरंच खूप छान मंदिर होतं म्हणून म्हटलं की आणि मन प्रसन्न करणारं होतं. सो खंडोबा मंदिरातला हा परिसर ना भव्य असून भाविक मोठ्या आनंदाने इथे भंडारा उधळत होते. खंडोबाला हळदी आणि भंडारा आणि नारळाचा मान असतो. तर ॲक्च्युली मंदिराच्या सुरुवातीलाच नाही तर भव्य दगडी कमानी आहे. मंदिरात प्रवेश करतच असताना उत्तर दरवाजा लागतो आणि देवाचा नगरखानाही आपल्याला तिथं पाहाय पाहायला मिळतो. पूर्वेकडून मोठमोठ्या आकाराचे पितळी धातूने मढवलेले कासवसुद्धा आहे इथे. सर्वत्र परिसर भंडारा उधळल्याने गजबजून जातो हा परिसर. त्यामुळे पिवळ्या रंगाने मंदिराची अजून शोभा वाढून येते. जेजुरीचा खंडोबा हा नवसाला पावतो अशी या देवाची महती असून अनेक लोक आपल्याला इथं नवस फेडायला इथे गर्दी खूप मोठ्या प्रमाणात असते. ॲक्च्युली दर्शन वगैरे आम्ही घेऊन रिटर्न आलो, गर्दी नव्हती, त्यामुळे इथं दर्शन असं खूप छान मिळालं. मंदिरामध्ये ना की खंडोबाची उभी मूर्ती तसेच खंडोबा व त्याची पत्नी म्हाळसाबाई यांचे देखील इथे मूर्ती आहे. आतमध्ये अलाउड नव्हतं त्यामुळे इथं मी फोटो वगैरे काहीच घेतलेलं नाही आहे. पायऱ्यावर चढत असतानाच वाटेतच बानुबाई म्हणजेच खंडोबाची दुसरी पत्नी यांचंही मंदिर इथे आहे.
मंदिर खरंच खूप छान आहे, प्रसन्न होतं, नवीन एनर्जी मिळून जाते. जागरण वगैरे इथे करून देतात, त्यामुळे पिवळ्या कलरमुळे किंवा हळदीमुळे ना इथे भंडारा म्हणतात त्याला, तर त्याच्यामुळे इथल्या मंदिराची अजूनच शोभा वाढून जाते. नवीन लग्न झालेलेच वर आपल्या वधूला घेतात असं मी ऐकलेलं होतं, पण असं काही नाही आहे.
बघा ते
ज्यांच्यामध्ये प्रेम असतं तेही आपल्या वधूला किंवा आपल्या पत्नींना वर घेऊन जातात.
गर्दी असते ना, काय
अशा पद्धतीने छान दर्शन घेऊन आम्ही निघालो.
कोणीच नाही किंवा या रोडवर.
श्रीशा नव्हती, सो थोडंसं काहीतरी म्हणतात ना सुटल्यासारखं वाटत होतं. पण ॲक्च्युली काय होतं की आयुष्यातील सर्वात आपली मौल्यवान गोष्ट म्हणजे आनंद असतं. गमतीची गोष्ट अशी आहे की मौल्यवान असूनही परमे परमेश्वरानं आपल्याला ती विनामूल्य दिलेली आहे. पण त्याहून गमतीची अशी गोष्ट आहे की आपल्यापैकी खूप लोकांना आयुष्य संपेपर्यंत त्याचा पत्ताच नसतो. सो त्यातील मीही एक होती, बट आत्ता थोडंसं पॉझिटिव्ह विचाराने किंवा थोडंसं निगेटिव्ह एनर्जी बाहेर काढून थोडं बुक्स वगैरे रीडिंग करून आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते. सो प्रत्येक दिवस तुम्ही जगा, आपल्याला आयुष्य हे एकदाच मिळालेलं असतं. So enjoy every moment. Video कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care.